आमचं आता भरपूर काम झालं डेकोरेशनचं आणि पूर्ण तुम्हाला आता इथे पेपर पेपर लावलेले. हॅलो, तर गुड मॉर्निंग सगळ्या ताईंना मावशींना. तर दोन तीन दिवसापासून सारखा पाऊस चालू होता, पण आज थोडंसं म्हणजे ऊन पडत होतं. ऊन पडायचं, पुन्हा भुरभुर यायची. हे बघा, ऊन पडलं आणि पुन्हा भुरभुर आली, पुन्हा ऊन पडलं. तर मग सगळे झाडं वगैरे ना मी असे काही घरातले पण थोडेसे बाहेर आणून ठेवले आणि आपल्या तुळशी मातेला, सूर्यनारायणाला पाणी घातलं, नमस्कार केला. आज छान वाटत होतं की ऊन पडलं, कारण सारखा पाऊस पाऊस म्हणजे पाऊस तर हवाच, पण सारखा असले की खूपच असं चिकचिक होऊन जातं बाहेर जायला. पण असं मूड होत नाही लवकर बाहेर जावं असं, कारण रस्ते वगैरे खूप असे चिखल चिखल होऊन जातो. आमच्या इकडचा रस्ता तर खूपच जास्त खराब झाला आहे, चिखलाने असतो, येणं जाणं पण खूप कठीण होतं. आणि चला तर आज सगळे काही कामं वगैरे घरातले अजून आवरण्याची बाकी होतं, तर डबा वगैरे झाला होता. आणि म्हटलं चला आज सईला पण शाळेत सोडून आले होते बाबा तिचे, कारण आज मस्त ऊन पडलं होतं, पाऊस काही नव्हता शाळेत जाण्यापूर्वी. सगळ्यांचं पुन्हा एकदा Mazi saee YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता घरातलं असं स्वयंपाक वगैरे झालं आहे, बाकीची कामं बाकी आहे अजून. मस्त ढोबळी मिरची केली मिस्टरांच्या डब्यासाठी आणि आता चहा घ्यायचा आहे मला. आणि पाऊस येतोय सकाळपासून, म्हणजे सकाळी मस्त ऊन पडलं, तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडी क्लिप पण शेअर केली, पण आता पुन्हा पाऊस चालू झाला आहे. आपली सई शाळेत गेली, सई शाळेत जाईपर्यंत काही पाऊस नव्हता, पण आता पुन्हा पाऊस चालू झाला आहे. तर काल बाबा म्हणत होते की पाच दिवस पाऊस आहे, पण पावसामुळे ना काहीच तयारी करता येत नाही. नाही तर बऱ्याच ताईंचे पण मेसेज आले मला, एक ताई व्हॉट्सअपवर पण मेसेज सांगतात की आत्ता या, नंतर या, असं म्हणजे ते अपडेट देत राहतात मला. खरंच त्यांची खूप मदत झाली, नाही तर आम्ही आलो असतो, आमची शॉपिंग वगैरे काहीच झाली नसती, फिरणं पण झालं नसतं. तर त्या बोलल्या होत्या की आज या, पण उद्या पोळा आहे ना, तर त्यामुळे मग आम्ही काही गेलो नाही. आणि आता बघू शनिवार रविवार दोन दिवस नाही ते एक दिवस आम्ही येणार आहे पुण्याला. भरपूर खरेदी बाकी आहे, भरपूर म्हणजे काहीच तयारी नाही आहे असं समजा, काहीच नाही. तयारीला लागायचं, पावसाने सुरुवात केली, त्यामुळे भरपूर काम आहे. इथल्याही गणपती, आमच्या घरच्याही गणपतीचं डेकोरेशन, तिकडचंही डेकोरेशन, दोन्ही काहीच तयारी नाही. आता लागू तयारीला, आजपासून तर इथं लागणार आहे आम्ही तयारीला, इथलं डेकोरेशन करणार आहे माझ्या घरचं. आणि जे पण होईल ते तुमच्यासोबत शेअर करेल. आज आहे गुरुपुष्प अमृत, तर खूप छान मस्त दिवस आहे गुरुवार. आणि आज मस्त येल्लो कलरचा टॉप घातला आहे आणि छान मस्त रेडी झाले. स्वयंपाक तर झालेला आहे, बाकीची कामं बाकी आहे. आज आपण हळदीचं लेपन वगैरे सगळं काही करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि खूप साऱ्या ताईंनी खूप सारे छान छान मस्त कमेंट केले, तर खरंच सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. खूप सारं प्रेम देताय तुम्ही आणि सगळ्या ताईंना व्हिडिओही खूप आवडत आहे. एका ताईंचा काल कॉल आला होता ना, म्हणजे मी हॅलो, मला वाटलं आवाज जात नसेल, पण त्यांनी माझा आवाज ऐकून ना ते एकदम म्हणजे त्यांना काय बोल काय बोलावा काय म्हणजे असं समजत नव्हतं. तर त्यांचेही मेसेज वगैरे आले मला कॉलवर, त्या दोन म्हणजे त्यांना दिवा घ्यायचा आहे आज चांदीचा ना, तर त्या बोलत होत्या माझ्यासोबत, पण बोलणं आमचं काही झालं नाही नेटवर्कचा प्रॉब्लेममुळे. आणि त्याही डेली ब्लॉग बघतात, तर खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून. तर thank you so much. खरंच त्या त्याही डेली न चुकता ब्लॉग बघतात माझे. चला आता चहा घेते आणि कामाला लागते. काय काय करते सगळं काही तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
चला घरातलं आवरलं आणि सईला घ्यायला निघाले सौरभ भाऊसोबत. आणि आपल्या गाडीचा नंबर पण आला होता, ते नंबर प्लेट पण टाकायची होती, त्यालाच घेऊन गेले. मिस्टर ड्युटीला गेलेले होते. आणि ग मार्केटमध्ये आता आपला पोळा आलेला आहे, तर आजच तुम्हाला व्हिडिओ आला हा, काल शेअर केलं म्हणजे काल शूट केला, आज शेअर केलं तुमच्यासोबत. तर तुम्हा सगळ्यांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे बघा आता नंबर प्लेट वगैरे टाकून घेतली. सईला घेतलं होतं शाळेमध्ये, सईचं एक्झामच चालू आहे आता स्कूलमध्ये, थोडीशी लेट सुटते. आणि आता नंबर प्लेट वगैरे टाकली, त्यानंतर घरी आली. आणि घरी आल्यानंतर पुन्हा ऊन पडलं होतं. आणि आता मी सायंकाळची देवपूजा करते. तर घरी आल्यानंतर थोडंसं सईसोबत गप्पा वगैरे मारल्या, त्यानंतर थोडीशी कामं वगैरे आणि नंतर आराम केला. तर मम्मी पप्पा ते पण नाशिकला गेलेले होते काल. आणि मग आपली सायंकाळची देवपूजा छान मस्त असे साजूक तुपामध्ये वाती लावलेले आहे, ते आता उंबरठ्यावरती लावून दिलं. आणि इकडे पण वाटी धूप लावलेलं आहे. तर पहिले सगळं काही ओवाळून घेतलं आणि त्यानंतर मस्त ह उंबरठ्याचं पण हळदीचं लेपन केलेलं आहे, ते पण दाखवते. खूप छान वाटतं हळदीचं लेपन, त्यावरती रांगोळी खूप मस्त वाटतं. आणि म्हणजे मला रंग रांग रांगोळीचे रंग सगळे काय असतात, पण मला आहे ना लाल आणि पिवळ्या रंग म्हणजे रंग असतात ना, त्यांनी काढलेली ना रांगोळी खूप जास्त आवडते आणि खूप छान वाटते. देवासमोर किंवा घराबाहेर लाल म्हणजे लाल आणि पिवळ्या कलरच्या रंगांची रांगोळी, म्हणून मी नेहमी ना लाल आणि पिवळा कलरच वापरते. तुम्ही बघितलं असेल मम्मीच्या घरी पण आहे ना लाल आणि पिवळ्या रंगानेच आहे ना रांगोळी काढलेली असते, कारण खूप मस्त वाटते. तर चला आता मी ना वाटीधूप सगळ्या घरामध्ये पण हॉलमध्ये सगळीकडे ना असं म्हणजे फिरून घेतला. त्यानंतर आता सायंकाळी मी घरामधून म्हणजे आपले लक्ष्मी येण्याचा वेळ असतो, तर उमरेठ्याची मस्त हळदीचं लेपन वगैरे ती मस्त रांगोळी वगैरे काढली होती. आणि आपली सई मस्त दारामध्ये जाऊन उभी आहे, तिची आरती मला म्हणते माझीच आरती कर. म्हटलं चला सई ही आपल्या घरची लक्ष्मीच आहे आणि सायंकाळच्या वेळेस आपल्या घरी लक्ष्मी येत असतात. तर सायंकाळच्या वेळी ना आपल्या घरातलं वातावरण खूप प्रसन्न ठेवायचं, म्हणजे लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते असं. आणि हे बघा उमरठा एवढा छान दिसतोय. आणि आता मी वाट म्हणजे साजूक तुपामध्ये ज्या वाती लावलेल्या होत्या त्याही बाहेर लावल्या आणि त्यानंतर उमरट्यालाही हळदी कुंकू लावलं आणि मग आपल्या सईलाही हळदी कुंकू लावलं, पाया पडले, तिला म्हटले ए आता घरामध्ये. तर असं माझं सायंकाळचं रुटीन असतं. तर हळदीचं लेपन मी आज गुरुपुष्प अमृत होतं आणि गुरुवार होता म्हणून केलं. आणि हे बघा रांगोळी काढायची होती ना, त्याखाली पण हळदीचं लेपन ला म्हणजे केलं आणि त्यावरती रांगोळी काढली, खूप छान वाटत होतं. आणि याच्या पंतीमध्ये साजूक तुपाच्या वाती लावल्या होत्या. हे बघा किती मस्त वाटतं ना उंबरठा, मस्त असं हळदीचं लेपन केल्यानंतर त्यावरती रांगोळी. खरंच म्हणजे तुम्हीही करून बघा, घरातलं वातावरण खूप छान मस्त होतं.
आणि इथे माझ्या ना आपल्या दरवाजाला, मुख्य दरवाजाला ना कवड्यांचं तोरण आहे, मस्त आर्टिफिशियल फुलांच्या माळा लावलेल्या आहे आणि मागे शुभ लाभ नाव काढलेलं होतं मी दरवाजावर. खूप छान वाटतं असं घरामध्ये जे कोणी आपल्या येतं ते असं एकदम प्रसन्न मनाने येतं ना, तर मग आपल्या घरामध्ये पण पॉझिटिव्हिटी निर्माण होते, आपल्या घरा घरातील निगेटिव्हिटी घराबाहेर पडते. आणि मग आपल्या सई कार्टून बघत होती, तिला म्हटलं थोड्या वेळ आता देवाचे गाणे लावू दे मला. आणि मग तिने दिलं मला लावून द्यायला, कारण लहान मुलं कसे थोडे हट्टी असतात, लावून देत नाही. आणि मग इथे पण आपल्या तुळशी मातेचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर बाहेरचं वातावरण बघा किती छान मस्त झालं होतं. पाऊस नव्हता आणि आपल्या देवपूजा वगैरे झालेली होती. आपले गणपती बाप्पा जे आता तयारीला लागायचं आहे, आता गणपती बाप्पांना फक्त थोडेच दिवस बाकी आहे, भरपूर तयारी, भरपूर डेकोरेशन बाकी आहे. आणि तुमचंही झालं का, तुम्हीही तयारीला लागला असेल ना, कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे डेकोरेशन म्हटले की खूप म्हणजे भरपूर तयारी असते आणि बसेपर्यंत आपली तयारी चालूच असते. ही बघा आपली सई दर्शन घेते तरी हळदी कुंकवाच्या करंड्याला हात लावते. तर त्यानंतर मग ती मला म्हणते मला काहीतरी खायचं आहे, तर मग हे पोंगे आणलेले होते ते थोडेसे तिला तळून दिले, खूप छान मस्त लागतात. आणि थोडंसं तेल जास्त तापलं होतं तर थोडासा लाल पण झाला. चला त्यानंतर मग मस्त मिस्टरांसाठी मसाला पापड केला, त्यांना पण दिला, ते पण ड्युटीवरनं आलेले होते. आणि जेव्हा त्यांची ड्युटी म्हणजे क सुट ड्युटीवरून येणार तेव्हाच पाऊस पूर्ण ओले होऊन आले होते. मग आमच्या सगळ्यांचा चहा वगैरे झाला, त्यानंतर थोडासा सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला आणि मग मी स्वयंपाकाला लागली. तर आज स्वयंपाकामध्ये मस्तपैकी शेंगदाण्याचं बट्ट वगैरे केलं होतं आणि त्यानंतर मग आम्ही डेकोरेशनच्या तयारीला लागलो. हे बघा शेंगदाण्याचं बट्ट टाकलं होतं, खूप छान मस्त लागतं असं झटपट आणि पटकन. भाजीला काही नसलं की शेंगदाण्याचं झिरकं म्हणतो आम्ही त्याला, झिरकं करायचं मस्त अशी उडद.
चला तर आता आहे ना स्वयंपाक वगैरे झालाय, छान मस्त असं झिरकं केलेलं आहे, शेंगदाण्याचं बट्ट म्हणतात. आणि पापडाची चटणी केली, एक पापड तळून ठेवलाय, म्हटले सई मागील जेवताना. आणि स्वयंपाक वगैरे झालाय आता. आता गणपती बाप्पांच्या डेकोरेशनला तयारी करायची आहे. तर आजपासून तयारीला लागलो आम्ही तर घरच्या गणपती बाप्पांच्या डेकोरेशनाला. तर तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये मस्त हळदीचं लेपन केल्यानंतर किती छान मस्त दिसत होतं ना, खूप मस्त दिसत होतं. आणि आज पण दिवसभर सारखा पाऊस वगैरे, तर आता सई पण मस्त खेळते. तर बघू आता कसं आयडिया आहे आमची, तुम्हाला पूर्णपणे झाल्यानंतर दाखवणारच आहे. खूप छान मस्त डेकोरेशन गणपती बाप्पांना पण, आपल्या घरचे गणपती बाप्पा पण ना बुक पण केलेलं आहे. खूप मस्त मूर्ती आहे, तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
चला तर आता स्वयंपाक झाला होता आणि आमच्या सगळ्यांचं थोडंसं खाणं वगैरे म्हणजे नाश्ता वगैरे झाला होता. तर म्हटले जेवण नंतर स्वयंपाक पण झाला आहे, पण जेवण थोडंसं नंतर करूया. तर मग आता आहे ना मिस्टर लागले तयारीला डेकोरेशनच्या आणि मिस्टरांना भरपूर काही आयडिया असतात, तर त्यांच्या आयडियानुसार करत होते ते आणि सांगतही नव्हते कशा प्रकारे करायचे आहे. तर आता बघ म्हणजे पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सगळं काही शेअर करेलच मी, खूप छान होईल. आणि हे आम्ही ना जे लोखंडाचे पाईप वगैरे आहे ना ते मागच्याच वर्षी बनवून घेतले होते डेकोरेशनसाठी आपल्या गणपती बाप्पांच्या. म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर आम्ही मागच्या वर्षी पहिल्यांदाच गणपती बसवला आणि तो आपण आता वर्षभर ठेवला आपल्यासोबत. आणि मग मिस्टरांना खूप आवड आहे असं डेकोरेशन वगैरे करण्याची भरपूर, आणि मग भरपूर छान करतात ते असं. तर हे बघा हे लोखंड बनवून घेतले, खूप दणकट आहे, स्टँड आहे, नंतर मोठी रिंग पण आहे. जेव्हा पण घरी बड्डे सेलिब्रेशन असतं ना, जी रिंग वापरतो ना ती म्हणजे आपल्या गणपती बाप्पांच्या डेकोरेशनमध्येच बनवलेली होती मागच्या वर्षी.
आणि ते पप्पा डेकोरेशन घालत आहे. आणि नंबर पप्पा पण गणपती घेऊन येणार आहे.
कोण जाणार आहे गणपती घ्यायला?
आपण हा.
आपण जाणार आहे. आता आपले गणपती बाप्पा तू बघितलं ना फोटो? सगळ्या ताईंना सांग ना कसा आहे. हे साई, आपले गणपती बाप्पा ते आहे ना, आता ते त्यांच्या घरी जातील माहिती का सई?
कधी?
आपले दुसरे गणपती बाप्पा आल्यावर
नाही.
नाही पाठवायचं का?
नाही.
आपल्या घरीच ठेवून घ्यायचं का? त्यांना विचार बरं. <laughs> तुला काय म्हणत होते त्या दिवशी सई गणपती बाप्पा? तुम्हाला सांगत होती बघ ना, मला नाही जायचं, मला इथंच राहायचं असं म्हणत होते का? सई म्हणत होती मला गणपती बाप्पा म्हणते मला मला घरी नाही जायचंय, मला इथंच राहायचंय. तर त्यांना म्हणा तुम्ही इथंच राहा. हां, आणि आता डेकोरेशनला आपण सुरुवात केली, सगळ्या ताईंना सांगितलं ना.
गणपती बाप्पा.
तरी बाइंडिंग तारे पण आणलेली होती सगळे काही जॉईंट वगैरे करण्यासाठी. त्यानंतर बॉक्सचे आपले जे पुष्टे असतात ते मग ते आता बाकीचे ना लोखंड वगैरे पॅक केलं. आणि त्यानंतर आता सगळे काही पुष्टे वगैरे लावून घ्यायचे होते आणि मामा पण करत होते, तर ते जॉईंट वगैरे करू लागत होते मिस्टरांना. आणि टी व्हीवरती छान मस्त मी गाणे लावलेले होते आणि आपल्या सईची मध्ये मध्ये लुडबुड चालूच होती. लहान मुलं म्हट म्हटले की घरामध्ये थोडासा आवाज वगैरे, <laughs> त्यामुळे मला सगळं काही म्यूट करायला लागतं टी व्हीचा आवाज. आणि कधी टी व्हीचा आवाज म्हणजे येतो व्हिडिओमध्ये ना, तेव्हा कधी कधी सई ऐकत नाही त्यामुळे.
आणि बऱ्याच त्यांचे खूप छान छान मस्त कमेंट आहे, खरंच thank you so much. आता म्हटले चला मग मी पण थोडीशी ना मदत करत होते मिस्टरांना, तर त्यांना जे पण हवे ते देत होते. आणि इकडे आता आहे ना फेविकॉलने ना सगळ्या असा ब्रश होता, ब्रश पण मी आणायची विसरली होती दुपारी मार्केटमधून. तर मग आपल्याच ब्रश एक खराब घरात होता ब्रश, तर तो घेतला आणि सगळं काही ना लावून घेतलं पुष्ट्याला सगळं काही ना फेविकॉल. त्यानंतर न्यूजपेपर मिस्टर चिटकत होते. आणि न्यूजपेपर झाल्यानंतर पुन्हा पुढची काय तयारी आहे ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणारच आहे. आणि खूप छान मस्त होणार आहे डेकोरेशन. तर तुम्ही पण आहे ना म्हणजे पुढच्या वर्षी करू शकता तसं. तर मागच्या वर्षी पण खूप छान मस्त झालं होतं डेकोरेशन. तुम्ही मागचे जुने काही व्हिडिओ बघा, मस्त आहे ते पण मिस्टरांनीच केलेलं होतं. आणि मला काही ते ब्रशने जमत नव्हतं, मग म्हटले चला आपल्या हातानेच करूया. मग सगळं काही हाताने लावून घेत होते फेविकॉल, पण मिस्टर म्हणत होते हात तुझं सगळं काही खराब होईल, तू ब्रशनेच कर असं. मग पुन्हा ब्रश घेतला. असं आमचे आम्ही सगळे काही मिळून मस्त असं गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी करतोय. डेकोरेशन म्हटलं की भरपूर वेळ लागतो. वेळ म्हणजे दोन दोन किंवा तीन दिवसामध्ये आपण करू शकतो, पण आपलं मन भरत नाही. जोपर्यंत गणपती बाप्पा घरी येत नाही, त्यांची स्थापना होत नाही, तोपर्यंत आपण काही ना काही आपली तयारी चालूच असते. तुमच्याही घरी असं असे असेलच ना. तर म्हणजे काही ना काही आपण म्हणतो नाही हे राहिलं ते राहिलं ते राहिलं असं होतंच. आणि मग इकडे सगळे काही असे न्यूजपेपर लावून घेतले.
चला तरी आमचं आता भरपूर काम झालं डेकोरेशनचं आणि पूर्ण तुम्हाला आता इथे पेपर पेपर लावलेले दिसत आहे. खूप छान मस्त आयडिया शोधून काढली मिस्टरांनी.
इकडे बसायचं का? इकडे बसायचं का? इकडे बसायचं का?
मिस्टरांची तयारी आहे, हाताखाली मदत करते थोडीफार. आणि आता सगळं काही ना फेविकॉलने पेपर वगैरे चिटकवले. आणि अजून काय आहे ते तुम्हाला सगळं झाल्यावर पण दाखवणारच आहे ना. तर ज्या ताई बघताय व्हिडिओ पण सबस्क्राईब करायला विसरून गेलाय ना, नक्की सबस्क्राईब करा.
सांग ना, मला कळ लागले कमराला.
तेजा काही थीम आहे झाल्यानंतर का <laughs> मिस्टर म्हणतात आता सांगायचं नाही, झाल्यानंतर सांगायचंय.
चला तर आम्ही नंतर मग जेवण वगैरे झाले, किचन क्लिनिंग वगैरे केला. आज ना थोडीशी बाकीची काही किचनमधली कामं काढली होती ती पण आवरून घेतली. दोन्ही क दोन्हीकडे पण कामं चालू होती. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.